मुखेड तालूक्यातील पूरग्रस्त भिंगोली, भेंडेगाव, हसनाळ, रावणगाव, भासवाडी, सांगवी व इतर गावाच्या शेतकऱ्यांना विनापंचनामे तात्काळ सरसकट नुकसान भरपाई देऊन आसमानी संकटातून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा व तालुक्यातील पूरग्रस्त शेतकरी कुटुंबांना न्याय देण्याची मागणी मुखेड राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आज राज्याचे मुख्यमंत्री यांना तहसीलदार मार्फत लेखी निवेदन देण्यात आलं आहे. यावेळी निवेदन देताना बाबूराव कदम पाटील, तालुका अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, सुरेश पाटील पाळेकर, व्यंकटराव पाटील हनोडजकर, दिलीपराव कोडगिरे, गणपतराव गायकवाड, माजी नगराध्यक्ष जयभीम सोनकांबळे, कार्याध्यक्ष बालाजी चापेकर, जिल्हा सरचिटणीस माधव पाटील दापकेकर आदी कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
गेल्या 4 दिवसापासून सातत्याने मुखेड तालुक्यात अतिवृष्टी पावसाची नोंद होत आहे आणि विशेष करून 18 तारखेला ढगफुटी मुखेड तालुक्यात ढगफुटी होऊन मोठ्या प्रमाणात जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. विशेषतः हसनाळ, भासवाडी, कोरनूळ, सांगवी, रावणगाव या गावातील लोकांचे जीवन अक्षरशः उद्ध्वस्त झाले आहेत आणि काही घरं सगळे पाण्याखाली गेले आहेत. काही ठिकाणी जर मृतदेह सापडायला तयार नाहीत, माणसं बेपत्ता आहेत. अशा परिस्थितीमध्ये तेथील लोकांना दिलासा म्हणून जे शासनाने मदत त्वरित करावी आणि त्याचबरोबर शेतीसुद्धा तालुक्यातल्या सर्व शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्यांना नुकसान भरपाई म्हणून ताबडतोब तात्काळ मदत करावी, जेणेकरून शेतकऱ्यावर जे मोठ्या प्रमाणात आसमानी संकट कोसळलेलं आहे, शेतकरी आता अक्षरशः हवालदिल झालेला आहे, अशा परिस्थितीत शेतकऱ्यांना मदतीचा हात शासनाने द्यावा ही विनंती राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मुखेड याच्या वतीने करण्यात येत आहे.